नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या 3 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या 3 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वाटप खरीप हंगाम 2023चं केलं जाणार आहे. कारण की या 3 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचं जे काही पोस्ट हार्वेस्टचा डाटा आहे, 25% अग्रिमचा पीक विमा आहे, संपूर्ण खरीप हंगाम 2023ची पीक विम्याची आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि या 3 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप या 3 जिल्ह्यामध्ये सरसकट केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या 3 जिल्ह्याची संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि तिन्ही जिल्ह्याचा मी अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तुमच्याही जिल्ह्याचा अपडेट मी याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो परभणी जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023 साठी 6 लाख शेतकऱ्यांना 427 कोटी रुपयांचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो परभणी जिल्ह्यातील वैयक्तिक क्लेमचा पीक विमा बाजरी, मका, सोयाबीन, तूर, कापूस या पिकासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये 1,14,000 शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटलेला आहे आणि 1,14,000 शेतकऱ्यांना 157 कोटी रुपयाचा पीक विमा भेटलेला आहे आणि जवळपास त्याच्यापैकी जवळपास 140 कोटी रुपये वैयक्तिक क्लेमचे पैसे वाटप करण्यात आलेले आहे आणि उर्वरित जे काही 17 कोटी बाकी आहेत ते सुद्धा वाटप करण्याचं काम प्रक्रिया सुरू झालेली आहे, अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो परभणी जिल्ह्याचे याचबरोबर शेतकरी मित्रांनो परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील जवळपास 52 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमनुसार जवळपास 4,41,000 शेतकऱ्यांना 206 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला होता. त्याच्यापैकी 190 कोटी रुपये वाटप झालेला आहे आणि 16 कोटी रुपयाचे वाटप बाकी आहे आणि हे सुद्धा वाटप सध्या सुरू होईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संपूर्ण ही आकडेवारी आहे, कारण की आकडेवारी सांगत असताना खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी तुम्हाला हळूहळू सांगत आहे आणि डिटेलमध्ये सांगत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमसाठी 52 महसूल मंडळामध्ये 4,41,000 शेतकरी आणि त्याच्यापैकी जवळपास 190 कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे. 16 कोटी रुपये वाटप सध्या सुरू आहे. याच्यामुळे हे सध्या 16 कोटी रुपये वाटप सुरू असल्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये हे वाटप सध्या काही शेतकऱ्यांना भेटत आहे, पैसे जमा होत आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता परभणी जिल्ह्याचा विचार केला तर 75% पिक विमा, पोस्ट हार्वेस्टचा पिक विमा, त्याचा जर विचार केला तर एकंदरीत जवळपास सरसकट पीक विम्यासाठी परभणी जिल्ह्यातील 20 महसूल मंडळामध्ये सरसकट पिक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये 63 कोटी रुपये या सरसकट पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि 50 कोटी रुपयाचं सध्या वाटप सुरू आहे अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत जर परभणी जिल्ह्याचा आपण जर विचार केला तर 25% अग्रिम, याचबरोबर 25% अग्रिम, याचबरोबर 75% पीक विमा आणि एकूण जर विचार केला तर 427 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि जवळपास सरसकट पीक विम्यासाठी परभणी जिल्ह्यातील 20 महसूल मंडळामध्ये 20 महसूल मंडळातील 89,700 शेतकऱ्यांना 75% पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे, म्हणजे सरसकट पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे. आणि जवळपास वितरणाची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. पुन्हा एकदा सांगतो, सरसकट पीक विम्यासाठी परभणी जिल्ह्यातील 20 महसूल मंडळातील जवळपास 89,700 शेतकरी पात्र झालेले आहेत आणि जवळपास त्या शेतकऱ्यांना 63 कोटी रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्याच्यापैकी 50 कोटी रुपयाचं वाटप सध्या सुरू आहे, वितरणाची प्रक्रिया सुरू आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि मित्रांनो धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 50% वाटप झालेलं आहे, 50% वाटप बाकी आहे, म्हणजे 32 महसूल मंडळे अद्यापही खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यामुळे सरसकट सुद्धा वाटप बाकी आहे, कारण की धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. काही शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा मिळाला, काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळाला. त्यामुळे मित्रांनो की आता धाराशिव जिल्ह्यामध्ये 32 महसूल मंडळामध्ये जे काही वाटप बाकी आहे ते सुद्धा पुन्हा वाटप सुरू होणार असल्याची माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे बुलढाणा आणि मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यामध्ये रब्बी आणि खरीप या दोन्ही पिकाच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे, कारण की बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक महत्त्वाची बैठक राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून घेण्यात आली आणि धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या संदर्भात एक मोठी बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये विमा कंपनीला एक माहिती सांगण्यात आली की आणि निर्देश सुद्धा देण्यात आले 31 ऑगस्टपर्यंत खरीप हंगाम 2023चा आणि रब्बी हंगाम 2023चा म्हणजे या दोन्ही हंगामातले पैसे 31 ऑगस्टपर्यंत बुलढाणा जिल्ह्यातले जमा करा अशा सूचना विमा कंपनीला राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. आणि पुन्हा बाद केलेले क्लेम जे काही बुलढाणा जिल्ह्यामध्ये बाद केलेले क्लेम आहेत बाद केलेल्या क्लेमची फेर तपासणी करून ते सुद्धा क्लेम मंजूर करावेत अशी सुद्धा माहिती राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता बाद केलेले क्लेम पुन्हा बुलढाणा जिल्ह्यातील पात्र होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून परभणी, धाराशिव आणि बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटंसं आणि मी तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.